शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. हैदराबाद गॅझेटला हायकोर्टात आव्हान, तूर्त कुणबी प्रमाणपत्र न देण्याची याचिकेत मागणी. लाडकी बहीणसाठी सामाजिक न्याय विभागाकडून 350 कोटी, ऑगस्ट महिन्याचा हप्ता खात्यावर जमा होण्यास सुरुवात. सामाजिक न्याय विभागाकडून 344 कोटी 40 लाख रुपये वितरित करण्यात आलेले आहेत आणि यामुळे लाडक्या बहिणींचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात मिळण्यास सुरुवात झाली. आपले सरकार पोर्टल यूजर फ्रेंडली होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. 1 मे पर्यंत सर्व सेवा योजनांचा लाभ ऑनलाईन करणार. राज्य सरकारने गोल्डन डेटाच्या माध्यमातून नागरिकांची अधिकाधिक माहिती एकत्रित केली असून सरकारी सेवा आणि योजनांसाठी पुन्हा तीच माहिती नागरिकांकडून भरून घेण्याची गरज राहणार नाही. कुणबी नोंदीचा पुरावा असलेल्यांनाच प्रमाणपत्र, ओबीसींवर अन्याय नाही, मुख्यमंत्र्यांचा पुनरुच्चार. हा GR ज्यांच्याकडे खरा पुरावा आहे, ते पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र द्यायला मदत करतोय. कायद्यानुसार पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांना पुरावा तपासून तो योग्य असेल तरच आरक्षण मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आरपारची लढाई लढू, बच्चू कडू यांचा इशारा. देवळी येथील शेतकरी व दिव्यांगांचा मेळावा. आमदारांचे वेतन वेळेवर, मन दिव्यांगांचे का नाही? यवतमाळ जिल्ह्यात 9 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, एका दिवसात 22.6 मिलीमीटर पावसाची नोंद. झरी जामणीत सर्वाधिक. जून आणि सप्टेंबर महिन्यात सरासरीच्या 116% पाऊस. मोफत शासकीय योजनांचा करदात्यांवर भार, लाडकी बहीण योजनेवर टीका. उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल. अर्धा उत्तर सोलापूर पावसाने झोडपला, उरली सुरली पिकेही गेली, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. केगाव येथील डाळिंब संशोधन केंद्राच्या पर्जन्यमापकात या पावसाची 65 मिलीमीटर इतकी नोंद झाली आणि या पावसामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. काढणीस आलेला उडीद, सोयाबीन तसेच लागण केलेल्या कांद्या रोपांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं दिसून येतंय. आवडीचा क्रमांक घेणे आता महागात पडणार, नवीन दर लागू. वाहनाच्या लकी नंबरसाठी मोजले लाखो रुपयांचे शुल्क. वर्धा जिल्ह्यात स्वस्त धान्य दुकानांमधून ज्वारीचे वितरण, लाभार्थ्यांना दिलासा. ऑक्टोबर नोव्हेंबरचे शिधापत्रिका नियतन जाहीर. हैदराबाद गॅझेटवरील GR पूर्णपणे कायदेशीरच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. ओबीसी समाजावर सरकार अन्याय होऊ देणार नाही. मंचरला कांद्याचे दर कोसळले, उत्पादन खर्चात भर, परंतु दर मातीमोल, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी. वैजापूर परिसरात बांधकाम कामगार लाभार्थ्यांची लूट, साहित्य गोदामांभोवती लाभार्थ्यांपेक्षा दलालांचा डेरा.
4 महिन्यानंतरही कांद्याचे दर जैसे ते, केंद्राच्या हस्तक्षेपाचा फटका, उत्पादन खर्चही निघेना. शेतकऱ्यांनी दरवाढीच्या अपेक्षेने रब्बी हंगामातील उन्हाळ कांदा चाळीत साठवला. मात्र जो दर एप्रिलमध्ये हंगामाच्या प्रारंभी मिळत होता तोच दर 4 महिने साठवलेल्या कांद्याला आहे. सध्या कांद्याला सरासरी 1250 रुपये इतका दर मिळतोय. राज्यात 38 लाख एकरवरील पिकांना अतिवृष्टीचा फटका. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या हाती पोहोचली जाईल, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शुक्रवारी दिली. मोबाईलचे हप्ते थकवल्यास फोन लॉक होणार, RBIकडून लवकरच नियमावली, बँका वित्तीय संस्थांना तसा अधिकार. ऊसाचे पहिले बिल 4000चे द्या, पलूस तालुक्यात मागण्या मान्य न झाल्यास आंधळीतील शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. हमीभावाने ज्वारी खरेदीत अनियमितता, अकोट तालुक्यात सातबारावर खाडाखोडा करून चढवला पेरा. 94 खातेदार शेतकऱ्यांच्या सातबारा पेऱ्यात बदल करून सादर झालेत. मूळ सातबारा पेरा नसल्यामुळे खरेदी केलेली ज्वारी ही दुसऱ्या शेतकऱ्याची किंवा व्यापाऱ्याची असायची शक्यता नाकारता येत नाही, असा संशय देखील घेण्यात आलेला आहे. 5 पैकी 2 मुलांना हेपेटायटिस ए, स्वच्छतेच्या सवयींचे पालन करण्याचा तज्ज्ञांचा इशारा, पावसात स्ट्रीट फूड टाळा. काही दिवसात मुलांमधील हेपेटायटिस ए संसर्गात लक्षणीय वाढ दिसून आली. जागोजागी साचलेले पाणी, अस्वच्छता आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या उघड्यावरील अन्न पदार्थांचे सेवन यामागील मुख्य कारण ठरलेले आहे. आता प्रत्येक ग्रामपंचायतीत आपले सरकार सेवा केंद्र. ग्रामविकास विभागाने अधिसूचित केलेल्या सेवांचा विस्तार करत राज्य शासनाच्या विविध विभागांच्या एकूण 1062 सेवा आता थेट प्रत्येक ग्रामपंचायतीत कार्यरत होणाऱ्या आपले सरकार सेवा केंद्रामार्फत नागरिकांना उपलब्ध होणार आहेत. काकस्पर्श दिवसेंदिवस होतोय दुर्मिळ, कावळ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होते. पूर्वजांच्या स्मरणाचा पंधरवड्याला प्रारंभ, कीटकनाशक आणि मोबाईल किरणोत्सर्गाचा परिणाम. कांदा आगर म्हणून नगर तालुक्याची नव्याने ओळख, लाल कांदा लागवडीला प्रारंभ. वखारेतील कांद्याला भावाची प्रतीक्षा, शेतकऱ्यांमध्ये धाकधूक. गाव नकाशा आता गावातच पाहता येणार, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नकाशा लावणार. जिल्हा प्रशासनाचा उपक्रम, वाद कमी होणार. बुलढाणा जिल्ह्यात 1 लाख हेक्टर पिकांना अतिवृष्टीचा फटका, मदतीची अपेक्षा. 97 कोटी 52 लाख 36 हजारांची निधी आवश्यकता. सततच्या पावसामुळे पीक धोक्यात, तोंडचा घास हिरावला. नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगरमध्ये शेतीचा वीज पुरवठा खंडित, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ. नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोमवार आणि मंगळवारच्या संध्याकाळी 3 ते 5 तास वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. भंडारा जिल्ह्याकरता हवामान विभागाचा 4 दिवसांचा येलो अलर्ट, काही भागात पावसाची नोंद, नागरिकांनी सतर्क राहावे.
नागभीड तालुक्यात हागणदारी मुक्त गाव योजनेचा फज्जा. 100% हागणदारी मुक्त गाव कागदोपत्री. गावातील फलक उरले फक्त नावापुरतेच. अमरावती परिसरात 16 तास रांगेत राहूनही कामगारांना संच मिळेना. गृहोपयोगी संच वाटप योजनेमध्ये गैरव्यवस्थापन. बिल पाहून बसतोय शॉक. महावितरणचे दावे फोल ठरतायत. स्मार्ट मीटरबाबत ग्राहकांमध्ये संताप. राज्यातील धरणांमध्ये 1540 TMC पाणीसाठा. पाणीसाठ्याचे प्रमाण 86.82%. 40 धरणे भरली 100%. केवळ 7 धरणांमध्ये साठा कमी. अक्कलकोटसह दक्षिणमध्ये पावसाचा हाहाकार, जनजीवन विस्कळीत. अनेक ठिकाणचे तलाव आणि ओढे ओव्हरफ्लो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.